नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीत तळेगाव चाकण महामार्गावर असलेल्या गव्हाणे चेंबर्समध्ये अनधिकृतपणे सोन्याचे दागिने बनवण्याचा कारखाना चालवत असल्याबाबत तेथील रहिवासी बंडू कोंडिबा जेडगुले यांच्या प्राप्त अर्जानुसार कारखानदार मालक आमिर रसूल हुसेन यांना तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत सदर कारखाना दोन हजार वीस पासून इथे सुरू असल्याने सोन्याच्या दागिन्याच्या कारखान्याची परवानगी घेतली असल्यास तसा लेखी खुलासा पंधरा दिवसाच्या आत नगरपालिकेस करावा, अशा आशयाची नोटीस बजावण्यात आली होती. परंतु अमीर रसूल हुसेन यांच्याकडून कोणताही लेखी खुलासा किंवा कार्यालयाशी संपर्क करण्यात न आल्याने अमर हुसेन यांना नोटीस देण्यात आली आहे. सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सदर कारखान्यावर नगर परिषद अतिक्रमण विभाग प्रमुख विशाल मिंड हे गेले असता या कारखान्यात एकूण चार कारागीर कार्यरत असून येत्या सात दिवसात हा कारखाना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट न केल्यास तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्या आदेशानुसार हा कारखाना अनधिकृत असल्याने नगर परिषद स्तरावर बंद करण्याकरिता अतिक्रमण विभागात सूचित करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.